की आपल्या दामाजी चौकामध्ये दामाजी हॉटेल होतं. त्या हॉटेलमध्ये काही दिवस कामाला राहिलो. कमीत कमी एक 4-5 वर्ष हॉटेलमध्ये काम केलं. त्यासोबत ST स्टँडच्या हॉटेलमध्ये काम केलं की मंगळवेढा शहरातच प्रिया हॉटेल म्हणून होतं, त्या हॉटेलमध्येही काम केलं. त्यानंतर हळूहळू ही कामं सोडली. त्यातल्या त्या हॉटेलमधल्या त्या पाण्याचा याचा त्याचा ते प्लेटा धुणं, ग्लास धुणं याचा वास यायला लागला आणि त्या वासाचा मला त्रास व्हायला लागला. म्हणलं आपण या हॉटेलचं काम सोडूया आणि दुसरीकडे काम करूया. म्हणून त्यानंतर मी सिनेमा थिएटरमध्ये जवळजवळ 1982ला सिनेमा थिएटरमध्ये गेलो. 82 ते 2014पर्यंत तिथं, नाही 2004पर्यंत सिनेमा थिएटरमध्ये काम केलं. जवळजवळ 10-20 वर्ष तिथं काम केलं. की त्यावेळेला मला 50 रुपये महिन्याला पगार होता सिनेमा थिएटरमध्ये, की दररोज 8 आणे भत्ता असायचा आणि तो 50 रुपये पगार. असं करत करत आयुष्य जगत राहिलो. तर कसं मित्र होते की 50 रुपये ते परत 100 रुपये पगार झाला ते सिनेमा थिएटरमध्ये. त्यावेळेला सिनेमाचं तिकीट 90 पैसे 1 रुपया होतं. 1 रुपया आधी सुरुवातीला 90 पैसे होतं, नंतर रुपया झालं. मग त्यावेळेला आम्हाला 1 रुपया भत्ता मिळायला लागला 2-3 वर्षानंतर, आणि 100 रुपये पगार आणि 1 रुपये भत्ता म्हणजे 130 रुपये व्हायचे. 130 रुपयामध्ये मी बाजरीचं पोतं आणायचो गावातून. बाजरीचं पोतं 100 रुपये, 105, 110 रुपयाला मिळायचं. ते एक पोतं महिन्याला आम्हाला चालायचं. एक महिनाभर पुरायचं या कुटुंबाला आमच्या.
किती सालची गोष्ट आहे
ही? 1982, 83, 84ची साधारण. आणि असं करत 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 म्हणजे जगत जगत काही शिकतही गेलो. की मी त्यावेळेला लिहिलं होतं की त्यानंतर लिहिलं खरं तर, की ते आठवल्यानंतर मी लिहिलं की जगणे कसे जगावे शिकण्यात आयुष्य गेले, जगणे कसे जगावे शिकण्यात आयुष्य गेले, कष्ट इतके स्वस्त की विकण्यात आयुष्य गेले. जगणे कसे जगावे शिकण्यात आयुष्य गेले, कष्ट इतके स्वस्त की विकण्यात आयुष्य गेले. तर त्या काळचं जे जगणं जे होतं खूप हालाकीचं जगणं होतं. त्यावेळेला स्वस्ताही तितकीच होती. महागाईचा तर झळ बसतच नाही, स्वस्ताहीच होती. 10 पैशाला चहा होता, 4 आण्याला भजी होती, 4 आण्याला लाडू मिळत होता. की त्यावेळेला ज्या वेळेला आम्ही ते रानातून गवतं घेऊन यायचो ते 5 रुपये 7 रुपयाला पोतंभर गवत जायचं, 6 रुपयाला, 3 रुपयाला, 2 रुपयाला, 10-10 जुंधळी खुळखुळा म्हणून जे आपण आता शिवारातलं जे आहे ते 10 रुपयाला, 1 रुपयाला, 2 रुपयाला ते असे ढिगारे असायचे. ते ढिगारे आम्ही विकत बसायचो. मंगळवेढ्यातली जी बँक ऑफ इंडिया त्यावेळेला तिथं गवता आळी म्हणायचे, गवताची आळी म्हणायची तिथं, आणि तिथं गवतं विकली जायची. तिला अलीकडं आता अंड्याची आळीही म्हणतात किंवा 3 डांबाच्या वरही म्हणतात, असं त्या ठिकाणी ती गवतं विकली जायची. तर तिथं तो बादशाचा चिवडा म्हणून फेमस असायचा, गुलगुले, बादशाचा चिवडा. आजही त्याचा सुगंध महाराष्ट्रभर म्हणण्यापेक्षा मंगळवेढ्यात दरवळतो. तो बिचारा नाही वारला, पण बादशाचा चिवडा म्हणले की असे तुटून पडायचे लोक. तर त्यावेळेला 10-15 पैशाला चहा असायचा, 4 आण्याला पुरी भाजी असायची. करडीचं तेल 12-12.5 रुपये किलो होतं, की आज आपण त्याची तुलनाच करू शकत नाही. की रेशनचं तेल कोणच खात नव्हते त्यावेळेला आणि दुकानातलं पण कोण घेत नव्हते. तेल घ्यायचं झालं तर थेट तेलाच्या घरीच जायचे आणि तेलाच्या घरातून आणायचे आणि ते तेल विकत घ्यायचे. त्यावेळची परिस्थिती. मग त्यावेळेला 4 आण्याचं तेल, 8 आण्याचं तेल, 2 रुपयाचं घासलेट, हे मी अनुभवलेलं आहे, मी जगलेलं आहे ते. की सिनेमा थिएटरमध्ये सिनेमा चालवत चालवत असताना मी ऑपरेटर झालोच. पण त्यावेळेला अर्बन बँक जी आहे मंगळवेढ्याची, तिथं व्याख्यानमाला चालू असायची. आणि मग संध्याकाळच्या वेळेला 6ला 5ला, जवळजवळ 6ला ती व्याख्यानमाला चालू व्हायची. 6ला मी ते व्याख्यान ऐकायला यायचो. मग त्यावेळेला महाराष्ट्रातील नामवंत वक्ते, नामवंत साहित्यिक, कलावंत त्या व्याख्यानमालेत यायचे आणि मी एक रसिक म्हणून ते ऐकत होतो. ऐकत असताना ते काय लिहितात, काय बोलतात याचा बारीकपणे मी लक्ष दिलं आणि आपणालाही लिहिता येतंय का हा लिहिण्याचा मी प्रयत्न केला. मला वाटतं त्यावेळेला माझं एक वय त्यावेळेला 21-22 असेल असा एक माझा अंदाज आहे याच्याप्रमाणे. आणि त्यावेळेला त्या व्याख्यानमाला व्हायच्या आणि मग ते जे समज आहे ती व्याख्यानातली ती माझ्या डोक्यात हळूहळू उतरली आणि आपण हे पण काहीतरी लिहावं, लिहू शकतोय आणि लिहिलं आणि लिहित राहिलो. इथं त्यावेळेला भारत पवार यांचं एक साप्ताहिक निघत होतं मंगुडं म्हणून. त्या मंगुडं अंकात मी त्या सुरुवातीला त्या कविता भारत पवार यांच्या अंकात छापायला दिल्या. मी तिथून जे हळूहळू हळूहळू लिहित राहिलो आणि जे काही लिहिलं मी ते स्वप्नाळू कधीच लिहिलं नाही. जे वास्तवात घडतं तेच मी लिहिलं. ज्या वेळेला नगरपालिका जळाली, मला वाटतं 85ची गोष्ट असेल ही, 84-85ला नगरपालिका जळाली ती इथली मंगळवेढ्याची, त्यावेळेला मी ती एक कविता लिहिली होती आणि कवितेचं शीर्षक पण तसंच होतं की नगरपालिका जाळली का जळाली हा प्रश्न घेऊन मी ती कविता लिहिली होती. त्यावेळेला ती त्या अंकात भारत पवारांच्या ती छापून आली होती. मग त्यावेळेला अनेकांनी कौतुक केले की तू प्रश्न बरोबर मांडलेला आहे, नगरपालिका जळाली की जाळली का जळाली हा प्रश्न अनुत्तरित आहे आणि तू जे मांडलं ते बरोबर मांडलं. मग तिथून मला लिहायला एक बळ मिळत गेलं की लोकांची शाबासकी मिळत गेली आणि मग ते लिहित राहिलो. आणि लिहिण्याचा अँगल की जे वास्तव आहे तेच लिहित आलो आणि लिहित राहिलो आणि ते लोकांना आवडत गेलं. कारण स्वप्नाळू लिहिण्यापेक्षा जे वास्तवातलं जे आहे ते लिहिण्याचा मी जास्त प्रयत्न केला. त्यानंतर मंगळवेढा शहर म्हणून होतं दिगंबर भगरे, याच्यात मी ते लिहित राहिलो. त्यानंतर त्या याच्यात गोफनगुंडा ह्या त्यावेळेला इरसाल झटका ह्या शीर्षकाखाली लिहित राहिलो अलीकडं. त्यानंतर त्यांच्याच दामाजी एक्सप्रेसला काही दिवस लिहिलं आणि मंगळवेढा नगरी म्हणून जे ते विक्रांत पंडित ह्या अंकात खूप लिहिलं, खूप म्हणजे खूप, जवळजवळ एक 400-500 वात्रटिका त्या अंकात लिहिल्या असतील मी. त्या अंकाचं पुस्तकही झाले गोफनगुंडा नावाचं. त्यानंतर पुढारी ह्या दैनिक वर्तमानपत्रात रामदास फुटाणे आणि मी फ्रंट पेजला तांबडा पांढरा रस्सा आम्ही दोघं मिळून लिहित होतो. एक दिवस त्यांचा असायचा, एक दिवस माझा असायचा, असा तांबडा पांढरा रस्सा. त्यामुळेही मी जनमानसात माझे परिचय झाला, ओळख झाला, लोक ओळखू लागले. आणि जे काही लिहायचं आहे ते राजकारण, समाजकारण, कौटुंबिक समस्या याच्यावरच मी ते लिहित राहिलो. की वात्रटीकाकार असं ओळख वगैरे काही नाही, ही लोकांनी लावलेली पदवी आहे. खरं तर ती भाष्य कविता आहे की भाष्य ह्या जीवनावर, ह्या जगण्यावर, ह्या राजकारणावर लिहिलेलं ते एक भाष्य आणि ते फक्त 4 किंवा 8 ओळीतच मांडायचं. की 4 ओळीत पण आपण मांडू शकतो, 8 ओळीतही मांडू शकतो. ती अशी किक बसली पाहिजे, ते लोकांना फील झालं पाहिजे. आणि त्यात लिहिण्याचा प्रकार म्हणजे की आता थोडक्यात 4च ओळी सांगायचं जर म्हटलं तर त्या मी मागच्या काळातलं राजकारण आजचं राजकारण काहीच फरक नाही, पण 4च ओळीत मांडायचं आहे की बंड आणि बंडाळीची लागण झाली तळाला, बंड आणि बंडाळीची लागण झाली तळाला, आणि सगळीच फुटकी बांधी विधानसभेच्या नळाला, सगळीच फुटकी बांधी विधानसभेच्या नळाला.